शिवसंकल्प सभेचं मनापासून स्वागत करते. त्यांचा संकल्प महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांच्या सरसकट कर्जमाफी ते अनाऊन्स करतील. हा आक्रोश मोर्चा कोणी वैयक्तिक कुणाबरोबर विरोधात आहे असं नाही, त्याला कुठला राजकीय रंग लावणंही चुकीचं होईल. हा आक्रोश मोर्चा आम्ही अतिशय प्रांजळपणे सुरू केला. आम्ही पहिलं 6 महिन्यापूर्वी ट्विटरच्या माध्यमातून मी श्री पियुष गोयल यांना एक ट्विट केलं होतं आणि त्या ट्विटच्या माध्यमातून पुढे कांद्याचं जे धोरण असेल ते जबाबदारीने करा, नाहीतर कांद्याचा शेतकरी प्रचंड अडचणीत येईल. आणि त्यावेळीच पियुष गोयलांनी मला सांगितलं होतं की असं काही होणारच नाही वगैरे. त्यानंतर आम्ही पार्लमेंटमध्येही हा मुद्दा मांडला आणि आम्हाला सस्पेन्शन करण्यात, आम्हाला तिथून पार्लमेंटमधून 150 खासदारांना शेतकऱ्यांचे प्रश्न आणि एक चर्चा मागितली म्हणून आम्हाला तिथून बाहेर काढण्यात आलं आणि त्याच्यामुळे दुसरा कुठलाच मार्ग नव्हता. आणि आमचा बळीराजा जो काळ्या मातीशी इमान राखतो तो अडचणीत आलाय, त्याच्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरलोय. मी त्यांच्या शिवसंकल्प सभेचं मनापासून स्वागत करते. अतिथी देवो भव, त्याच्यामुळे त्यांचं स्वागत झालंच पाहिजे आणि माझा विश्वास आहे की ते जेव्हा येतील त्यांचा संकल्प महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांच्या सरसकट कर्जमाफी ते अनाऊन्स करतील. ते नक्कीच कांद्याचा जी निर्यातीचा निर्णय आहे तो केंद्र सरकारला फिरवायला लावतील, दुधाला 40 रुपये भाव देतील आणि अंगणवाडीच्या ज्या आमच्या महिला भगिनी आहेत आंदोलनाला त्यांनाही 25,000 रुपये पगार करण्यासाठीच त्यांनी हा संकल्प मोर्चा केला असावा. ही लोकशाही हो, लोकशाहीमध्ये विरोधक असलाच पाहिजे ना, असं कसं? त्यांच्यासाठी दिल्लीत दडपशाही आहे, आमच्यासाठी लोकशाही आहे. हे दुर्दैवी आहे. मी तर रामकृष्ण हरीवाली आहे, जन्मापासून पांडुरंगाच्या चरणी रामकृष्ण हरी हे म्हणून आणि हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हे संसार आमच्या सगळ्यावर संस्कार आमच्यावर झालेले आहेत. आणि त्याच्यामुळे एखाद्या मंदिरमध्ये जायचं असेल ते विश्वासाच्या नात्याने प्रेमाने सगळ्यांनीच जावं त्याच्यात, आणि त्याच्यात मंदिराला जायला कुणाचं आमंत्रण लागत नाही. तर मी पांडुरंगाकडे हक्काने आपण सगळे जातो, आपण थोडी ती आपली माऊली आहे, तिच्याकडे जायला कुणाचं आमंत्रण आपल्याला लागत नाही. एकतर आणि ज्या पद्धतीने आमंत्रण मिळालं नाही मिळालं ह्याच्यासाठी कोणी वाट बघत नाही आहे. आपण रामकृष्ण हरिवाले जन्मापासून आहोत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.